नमस्ते.
नमस्कार.
अ, सर, प्रथम नाव तुमचं?
माझं नाव मधुकर नामदेव कलुबर्मे. मी सेवानिवृत्त मुख्याध्यापक आहे.
गाव?
माझं गाव कागस, तालुका मंगळवेढा, जिल्हा Solapur.
Mobile number?
Mobile number आहे अठ्ठ्याण्णव नव्वद बावीस ब्याऐंशी नव्याण्णव.
अ, तर सर, स्टेप ऑर्गॅनिका प्रायव्हेट लिमिटेडचे तुम्ही कोणते मॉलिक्युल आणलेले?
मी रेनिकॉल
आणि सुडोफोर.
सुडो सुडोफोर्स, हां. हे
तर अ, हे मॉलिक्युलचं तुम्ही कशासाठी अ, आणलेले?
नाही, आतापर्यंत मला असं वाटत होतं, होत होतं आमच्या बागेमध्ये की भुरी, करपा आणि सेटिंग व्यवस्थित होत नव्हतं. त्यामुळं यावर्षी मी काय केलं की रेनकॉल आणि सुडोफोर्स याचा वापर केला आणि त्याचा वापर केल्यावर मला असा अनुभव आला की बऱ्यापैकी म्हणजे दरवर्षीच्या मानानं चांगल्यापैकी सेटिंग झालेलं आहे. आणि सेटिंग नुसतं सेटिंग झालेलं नाही, तर आता चांगली साईजसुद्धा बऱ्यापैकी वाढलेली आहे.
आणि भुरी करताना तुम्हाला कसं नियंत्रण आलं?
भू नाही, भुरी करपा दरवर्षी बऱ्याच प्रमाणात येत होता आणि त्यामुळे फळगळ होत होती. पण ह्या वर्षी भुरी आणि करप्याला चांगल्या प्रकारे कंट्रोल झाला आणि त्यामुळं गळसुद्धा कमी झाली आणि सेटिंग चांगलं दिसते आज सध्या तरी बागेमध्ये.
तर तुम्ही ह्या रीती अ, बाकी अ, आंबा बागायतदार किंवा इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता शेतकरी बांधवांना?
हां, मी म्हणतो प्रत्येक शेतकऱ्याला येणारी ही समस्या आहे भुरी किंवा करपा ही आणि फळगळ होण्याची. तर सर्व शेतकऱ्यांनी मला एक असा माझ्या अनुभवावरून मी सांगतो की रेनकॉल आणि सुडोफोर्स याचा जर वापर केला तर निश्चितपणे त्याचा आपल्याला फायदा होणार आहे आणि चांगल्यापैकी उत्पादनसुद्धा मिळू शकेल असं मला खात्री आहे.
धन्यवाद.
नमस्कार.